बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार, युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार रवि_राणा यांच्या पुन्हा प्रचाराकरिता महाजनपुरा असेल, हनुमान नगर असेल, या परिसरात जंगी प्रचार पदयात्रा काढण्यात आलेली आहे. आपण हे दृश्य पाहू शकता, महाजनपुरामधील हे दृश्य आहे. रवि_राणा तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, वारे पाना आये रे पाना असे घोषणा देत शेकडो महिला, पुरुष आणि युवकांची मोठी गर्दी या परिसरामध्ये सुद्धा दिसून येत आहे. युवा स्वाभिमान महायुती मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार रवि_राणा हे सर्व नागरिकांना अभिवादन करीत आहेत आणि सर्व नागरिकांच्या भेटी सुद्धा घेत आहेत. आपण पाहत आहात या परिसरामध्ये सुद्धा नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद रवि_राणा यांना मिळत आहे. गर्दी मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि रस्त्याच्या दुतर्फा नागरिक सुद्धा त्यांचे भव्य स्वागत करीत आहेत. वारे पाना आया रे पाना असे सुद्धा घोषणा या ठिकाणी देण्यात येत आहेत. बडनेरा विधानसभा मतदारसंघामध्ये तीन वेळा आमदार निवडून आलेले रवि_राणा पुन्हा बडनेरा विधानसभेचा विकास करण्याकरिता चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत आणि महायुती युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने ते या ठिकाणी उभे आहेत. याही परिसरामध्ये त्यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून येत आहे. ठिकठिकाणी त्यांना औक्षण रवि_राणा यांचं स्वागत केलं जात आहे. ताशेंचा गजर, ताशेंचा गजर आपण या ठिकाणी पाहत आहात आणि जबरदस्त प्रतिसाद रवि_राणा यांना या परिसरामध्ये मिळत आहेत. हनुमान नगर असेल, दत्तवाडी असेल, महाजनपुरा असेल, याही परिसरामध्ये रवि_राणा यांची दमदार प्रचार पदयात्रा सुरुवात झालेली आहे. सकाळपासून पदयात्रा सुरुवात झाली असून दुपारपर्यंत ही पदयात्रा सुरूच आहे आणि नागरिक सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांना प्रतिसाद मिळत आहेत. जल्लोष पाण्यांचा पाना हे चिन्ह रवि_राणा यांचं आणि वारे पाना आयरे पाना असा सुद्धा या ठिकाणी घोषणा दिल्या जात आहेत. महाजनपुरा परिसरातील हे दृश्य आहेत. या परिसरामध्ये युवा स्वाभिमान महायुतीचे उमेदवार रवि_राणा यांची प्रचार पदयात्रा. काय सांगाल काय?
भाऊला जोडले
बडनेरा मतदारसंघामधून नाव काय?
विलास.
अच्छा, आपण सकाळून फिरत आहात, कसा प्रतिसाद मिळत आहे?
एक नंबर. भोळा भोळा विरोधच नाही कुठं.
अच्छा, आपण प्रतिक्रिया सुद्धा जाणून घेत आहोत येथील नागरिकांच्या. रवी भाऊंना जोड नाहीत अशी सुद्धा प्रतिक्रिया समोर येत आहेत.
आणि बडनेरा विधानसभा मतदारसंघातील अनेक परिसरामध्ये रवि_राणा यांची पदयात्रा होत आहे. प्रत्येक पदयात्रेला जोरदार प्रतिसाद सुद्धा मिळत आहे आणि पाण्याचा जोरदार प्रचार सुद्धा होत आहे. अ, काय सांगाल आपण या परिसरामध्ये आपण पदयात्रा करत आहात, कसा जातो आपण?
आमच्या प- आमच्या याचे रविभाऊ राणा जे आहे चौथ्या वेळा निवडून येत आहे आणि त्यांच्या विकासाचा खूप हे प्रचार दाखवत आहे का तेच निवडून येणार. जे आमचे स्वप्न होते ते रविभाऊन साकार केले. जे पोलीस स्टेशन इतकं वर्ष अंधार गेलं होतं ते आमच्यासाठी रोडवर आणून दिलं.
आपण, अ, दुसरीकडे वळूया, वृद्ध महिला सुद्धा औक्षवंत करीत आहेत रवि_राणा यांना.
हॅलो हॅलो.
अ, ठिकठिकाणी महिला मोठ्या प्रमाणात रवि_राणा यांना औक्षवंत करून गळ्यात हार टाकून त्यांना आशीर्वाद देत आहेत. विजय भव असा सुद्धा आशीर्वाद या ठिकाणी दिसून येत आहे. महाजनपुरा परिसरातील हे दृश्य आहेत आणि या परिसरामध्ये सुद्धा रस्त्यावर रांगोळी काढून रवि_राणा यांचे भव्य स्वागत केले जात आहे. आपण पाहत आहात परिसरातील महिला मोठ्या प्रमाणात रवि_राणा यांचं स्वागत केले जात आहेत आणि त्यांना भरभरून आशीर्वाद सुद्धा दिला जात आहे.
माजी नगरसेवक रडके आपण जोडलेले आहेत. काका, काय सांगाल परिस्थिती या ठिकाणी परिसरामध्ये?
बडनेरा विधानसभा मतदारसंघात काळाची गरज बनली आहे रवी राणाचा पाना आणणं. पाना ह्या जर आणलं नाही तर समजा फार मोठी जे लोकसभेत जे भोग भोगायला लागेल पाच वर्ष, ते तो टाइम बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे लोक आणणार नाही. काळाची गरज आहे, काळाची गरज आहे राणाचा पाना आणणं.
घराच्या शेतावर सुद्धा पुष्पवृष्टी ravirana यांच्यावर होत आहे. जबरदस्त प्रतिसाद या परिसरामध्ये आपण पाहत आहात. वारे पाना आहे पाण्याच्या घोषणा सुद्धा मोठ्या प्रमाणात दिला जात आहे. महाजनपुराचे हे दृश्य आहेत आणि जबरदस्त प्रतिसाद ravirana यांना मिळत आहे. तुम्ही सुद्धा सहभागी झाले आहे, चालता येते की नाही येत तुम्हाला?
नाही, चालता नाही. खूप पुष्कळ पाय दुखते माझे, पुष्कळ पाय दुखते. रवी भाऊ आहे, त्यांच्याकडून मला सायकल भेटली नाही, पण मी घेतली नाही, लाभ नाही घेतला मी, त्याची मी माफी मागतो. मी बाहेर गावला होतो आणि त्याच्या सरकारनं मला पुष्कळ सायकल भेटते आणि पगार पण वाढलेला आहे माझा. धन्यवाद रवी भाऊ राणा.
दिव्यांग बांधव सुद्धा हातामध्ये हा ध्वज आहे. युवा स्वाभिमान पक्षाचा, ravirana यांच्या पक्षाचा हा ध्वज घेऊन सुद्धा दिव्यांग बांधव या पदयात्रेमध्ये आहेत. त्यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की रवी राणामुळे मला साथ मिळाली, माझा सुद्धा अनेक कामे झाली म्हणून मी सहभागी झालो आहे. आणि खरोखरच या प्रचार पदयात्रेमध्ये ravirana यांना जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे.
काय सांगाल, बडनेरा विधानसभामध्ये आपण अ, अनेक दिवसापासून पूर्ण प्रभागामध्ये, पूर्ण गावामध्ये फिरत आहात, कधीच प्रतिसाद मिळतो?
बिलकुल, मी सातत्यानं पूर्ण पाच वर्ष काम करतो, जनतेमध्ये राहतो, जनतेचा जनसेवक म्हणून दुःखा सुखामध्ये विकासाच्या कामामध्ये प्राधान्याने मी उभा राहतो. मला असं वाटतं की निवडणूक आली की लढणं हा माझा धंदा नाही आहे. मी जनसेवक म्हणून सातत्यानं पाच वर्ष काम करतो आणि त्याचीच पावती आज संपूर्ण जनता जनार्दन मला खऱ्या अर्थानं ओवाळून आमच्या सगळ्या आई बहिणी बुजुर्ग युवक स्वागत करत आहे, फुलाचा वर्षाव होत आहे आणि एवढ्या मनापासून सगळे आशीर्वाद देत आहे. तर मला असं वाटतं केलेल्या कामाची पावती हे खऱ्या अर्थानं इलेक्शनच्या आशीर्वाद रॅलीमध्ये दिसत आहे. त्याबद्दल मला असं वाटेल जे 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 लोकांमध्ये जाऊन काम करतील तोच लोकप्रतिनिधी खऱ्या अर्थानं लोकांच्या हृदयात राहील आणि ते हृदय रवी राणांनी खऱ्या अर्थानं प्राप्त केलेलं आहे, म्हणून लोक सत्कार करतात, सन्मान करतात.
आम्ही पाहत आहे वृद्धांचा मोठा आशीर्वाद आपल्याला दिसून येत आहे, वृद्धांचा ना महिलांचा.
वृद्धांचा सुद्धा आहे, महिलांचा आहे, युवकांचा आहे आणि सगळ्यांना असं वाटतंय आपला मुलगा, आपला भाऊ, आपला परिवार सदस्य असं समजून सगळे जे ताकदीने मला आज इथे आशीर्वाद साथ देत आहे. तर मला असं वाटतं हे यश नाही आहे, तर हे मोठ्या प्रमाणात केलेल्या कामाची पावती आहे.
ravirana एकीकडे आणि दुसरी संपूर्ण शक्ती एकीकडे त्यांना विरोधात उभे आहेत, काय वाटतं?
आज मला असं वाटतं अनेक अनेक जे अनेक जे उमेदवार माझ्या विरोधात उभे आहेत ते एका उमेदवाराला आज पाठिंबा देणार आणि त्यांनी रणनीतीच बनवली होती की रवी राणाच्या विरोधात सगळे आपण उभे राहू आणि सगळे आम्ही भाऊ आणि एकत्र येऊन आम्ही रवी राणाच्या विरोधात प्रचार करू. तर आज अनेकांनी आपली उमेदवारी डब्यामध्ये टाकून एका उमेदवाराच्या पाठीशी ते सगळे एकत्र येत आहे. त्याच्या मागे जो डील झालेला आहे ते डील मोठं डील झालेलं आहे, ते लवकरच जनतेसमोर पर्दाफाश होईल.